प्रज्ञूला खांद्यावर घेऊन आणि इथून जाऊया चालत चालत आमच्या स्टॉपवर. पोचलोय साखरीला. प्रांजू आले न्यायला आजीला. चला आम्ही बसा या. त्या साईडला अशी तयारी दिसते ना तुम्हाला, खाली कांदा वगैरे कापलाय, लसूण वगैरे बारीक करून घेतले, फ्लावर आणि गाजर वगैरे. तर आपल्याकडे बेत काय करायचा, व्हेज बिर्याणी ना.
व्हेज बिर्याणी.
मम्मी आता माझी पुऱ्या करायला बसले.
प्रांजूच्या बड्डेच्या पुऱ्या.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या प्रांजूचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आम्ही चाललो केक आणायला केळशीमध्ये. सोबत आहे प्रज्ञ. हॅलो प्रज्ञ येते माझ्यासोबत. आम्ही चालले होडीने, सॉरी आता तारा असणार आहे, म्हणजे ओटी आहे. येताना बघूया, ओटी असेल तर तसं येऊ, नाही तर मग आम्हाला होडी वगैरे करून लागेल. आणि बघूया, थोडक्यात सेलिब्रेशन करणार आहोत. केक वगैरे दरवर्षी मुंबईत करतो पनवेलला, तर यावेळेस गावी आहोत तर गावी करणार आहोत गावच्या पद्धतीने. प्रज्ञ पाठी लागला माझ्यासोबत, नंतर मी जाऊन येणार होतो लवकर केळशीतनं केक आणणार होतो. आमच्याकडे केक मिळत नाही जवळपास कुठे. चला जाऊया पहिला ताऱ्यात ना. पदू चालशील काय? उचलून घ्यायला लागेल तुला ताऱ्यात, उचलून घ्यायला लागणार याला. चला हो, गुरं आले चरायला. सकाळ सकाळ गुरं येतात, दुपारचा निंबार जास्त होतो ना, ऊन होतं तेव्हा. मारेल का काय? ये बाबू इकडे या, इकडे या. आमची खाडी आहे भारदा नदीची, पार करून जायला लागतं. आता सध्या ओटी असल्यामुळे पाणी खाली गेलं एकदम. आम्ही आता उतरू दोघं जण इथनं आणि जाऊया. त्या साईडला लोक गेले शिंपल्या काढायला, शिवले आल्यात. आणि गावाकडचा नजारा पाठीमागे. सकाळचे वाजलेत 9:30. जाऊया, निखर तारा आहे. आता मी ही आमची भारदा नदीची खाडी क्रॉस केली. प्रज्ञूला खांद्यावर घेऊन आणि इथून जाऊया चालत चालत आमच्या स्टॉपवर. असा चालायचा आहे रस्ता, चिखल आहे, पाणी उधाणाचं चढतं ना त्यामुळे चिखल होतं. चालत जायचं आम्हाला स्टॉप आहे, तिकडे रिक्षा येईल. तिथून मग आपण जाऊ केळशीत. पदुडी नवरा बसलाय वरती खांद्यावर. हा पदू, चला. आमच्या बंदरातनं चालत जायला रोडवरती बराच अंतर आहे. लहानपणीची आठवण आहे सगळी इकडचे. पूर्वी मुंबई गाडी पकडायला आम्ही इकडे जायचो. आमचा पलीकडचा स्टॉप आहे STचा. ते रिक्षा मागितले केळशीत ना, अशा रिक्षा मागवा लागतात, रेग्युलर गाड्या नसतात तिथे. तर चला जाऊया, बसूया जाऊया. गावाला पाऊस पडायसारखं वातावरण झालंय ना. पाऊस काही येत नाही, उठावणी करतोय फक्त. कुठे चाललोय? केळशीला. गावचा रस्ता. हो, ढगाळ वातावरण आहे एकदम.
इकडेच आम्ही केक घेतलाय. केकची ऑर्डर
350, 400, 450.
त्याला टेप लावतोय ना इथे मध्ये.
हां.
केळशीतला सगळा बाजार घेऊन झालाय, केक वगैरे, भाजीपाला, आणि आम्ही नाश्ता पण केला. आणि आता चाललोय घरी. शिंदेच्या पैसे गाडी केले आणि चला इथून चाललोय घरी. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज गरमी जास्त होती. गावाकडे पण त्याचा जरा म्हणजे बोलतात ना जाणीव होते, कारण गावाला तशी वातावरण असतं मोकळं, हवा असते. पण प्रज्ञूला गरमी झाली जास्त, तो काय करतोय, पाणी घेऊन भिजलंय, आंघोळ होते आंघोळ. हा सगळा पाणी पाठी पाकतोस रे. आलोय घरी आणि प्रांजू दीदी happy birthday, God bless you.
Thank you, thank you.
मग काय गावाला सेलिब्रेशन करूया. आम्ही गेलो केळशीत, तुला माहिती आहे का?
माहिती पदवानी तुम्ही.
तर आलोय घरी, दुपारची वेळ आता. आम्ही चाललोय मामींना आणायला, म्हणजे प्रांजूची आजी साखरीतून. तर तू येतेस ना आणायला? जाऊया.
चला.
आणि आज वस्तीला आल्या येणार आहेत त्या आम्ही, तर आम्ही चाललो आणायला. प्रज्ञू पाठी लागलाय. मग वर्षा म्हटली सगळेच नको जाऊया गाडीवरती, आम्ही दोघं जाऊन येतो लगेच साखरीत ना. पोचलोय साखरीला. प्रांजू आले न्यायला आजीला. चला आम्ही बसा या.
हा.
चला आम्ही आता निघतोय. संध्याकाळचे वाजलेत 5, 3 वाजता येणार होते आम्ही, जरा लेट झाला.
मग ते आहे ते नाही ना चालत त्यांना.
चला जाऊया. मामीना घेऊन आलोय घरी. आणि मामी गेलेत माहेरी, येतील थोड्या टायमात. आणि आमचे मनी बघा मस्त बसले आणि पदू लागलेला पाठी मागायचे. ए बेबीला विश केला तू? बर्थडे बेबीचा आज
केलं मी.
रेडी झालाय तो. संध्याकाळी केक कटिंग करायचा आहे. आणि हे दोघं बघा किती मस्त यांची मंदान झालाय. कसे झोपले तर पदू. आज काहीतरी स्पेशल घरी बेत बनवूया काहीतरी. तर आपण करतोय आज व्हेज बिर्याणी. आज वसाटकाचा दिवस नाही आहे, आज मधला दिवस आहे, त्यामुळे काहीतरी बनवूया म्हटलं आज व्हेज बिर्याणी करूया आणि पुऱ्या करणार वर्षा. चलो जाऊया. त्या साईडला अशी तयारी दिसते ना तुम्हाला, खाली कांदा वगैरे कापलाय, लसूण वगैरे बारीक करून घेतले, फ्लावर आणि गाजर वगैरे. तर आपल्याकडे बेत काय आज करायचा व्हेज बिर्याणी ना, आणि पुऱ्या करायच्या आहेत.
व्हेज बिर्याणी. हो.
आणि म्हणजे व्हेज बिर्याणीसाठी साहित्य सगळं नाही मिळालंय,
गावच्या पद्धतीने करायचं, गावाला काय
पनीर नाही मिळाला आणि फरसबी नाही मिळाले.
फरसबी नाही मिळाली.
गावाला सध्या भरपूर आंबे पिकलेत, म्हणजे आम्ही ठेवलेले सगळे आडीतले आणि आम्ही आमच्या आंब्यावर पण काढलेले सगळे आहेत. कारेगर आमरस, पण त्याला आतमध्ये बर्फाचे खडे टाकावे लागतील ना आपल्याला.
टाकले.
ऍड केले बर्फाचे खडे. प्रांजूच्या बर्थडेसाठी जागरण करून ठेवतायत, म्हणजे दिवसाचं झोपून घेत आहेत, रात्री बर्थडेला उठणार आहे.
मम्मी आता माझी पुऱ्या घालायला बसले.
प्रांजूच्या बड्डेच्या पुऱ्या ना,
पुऱ्या.
पुऱ्या खाणार आणि काय खाणार?
आणि आमरस.
गोड गोड काय खाणार? आमरस. आमरस पुरी खाणार आहे प्रांजू आज.
पहिली मम्मी लाटत होती, मग तेव्हा आजी तेव्हा पुऱ्या करत होती, पुऱ्या तळत होती.
करत होती.
आता मम्मी करते.
आता मम्मी करायला बसले. बघा किती झाल्यात पुऱ्या करून.
प्रांजूच्या बर्थडे निमित्त मेजवानी पार्टी. काय भुईशेंगा उकडल्यात, कसे झालेत?
मस्त.
मीठ वगैरे लागलाय का बरोबर? प्रज्ञू, प्रांजू, शौर्याच्या आवडीचे आहेत ना? मग आज सगळे रेडी होऊन तयार झालात तुम्ही? प्रांजू, तू पण तयार झालेस?
ना, बाकी आहे माझं.
बाकी आहे. शौर्य रेडी होऊन आले. या शेंगा खायला. आता मी रेसिपी करायला स्टार्ट करतोय. इकडे बिर्याणीची फोडणी म्हणजे ग्रेव्ही तयार करतोय.
हा, आधी पहिला कांदा फ्राय करून काढते.
ओनियन फ्राय वरती लेरिंगला.
हा. बिर्याणी
साधी मराठी आमची बिर्याणी आहे.
बघा
साधी मराठीच चांगली होईल.
बघा, अवनी आले आणि बाबू आले. बाबू, नाव सांग. सुजय ना? सुजय ना?
हा.
पूर्ण नाव सांग.
तुझे शैलेश लोंढे.
हे वर्षाचे आत्याचे मुलाची मुलं असं नातं आहे. आमच्या गावातच आहेत ते पण, म्हणजे मामी आमच्या.
हा, अवनी आले ना.
अवनी आले, बड्डेला आलेत मुलं, जमा झाले हळूहळू.
बसा बसा. हा, इथे लावून ठेवा ते
हां, केक हे लावूया. कांदा काढलाय लाल करून, फ्राय करून.
खडे मसाले थोडे थोडे आहेत ते घालूया.
खडे मसाले थोडे आहेत. हां, आता करतोय फोडणीची तयारी. त्यामध्ये सगळे घातले टोमॅटो, कांदा, हळद, मसाले सगळे खडे मसाले.
तिखट थोडी कमी बनवते, मुलं आहेत ना म्हणून थोडं कमीच करते.
मुलं आहेत ना, लहान मुलं. गाजर.
दही आपण नंतर घालू.
भाज्या चांगल्या शिजवून फ्राय करून घेऊया. वाटाणे आहेत, मटार मस्त होईल.
आता याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि चांगली उकळी आली की मस्त शिजतील त्या.
थोडं पाणी घातलंय. हां. हं.
वरती झाकण मारून ठेवूया.
हं.
मसाला वगैरे चांगला एकजीव होईल आणि मस्त पुढची लेअरिंग करूया नंतर आपण.
बरं.
आणि आपण भात वगैरे व्यवस्थित उकळून पहिला घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे बासमती.
शिजवून घेतला. हां.
आणि आतमध्ये शाही जिरा घातलेला, मीठ वगैरे असं करून मस्त फडफड शिजलेला आहे.
हो.
इथं फक्त लेअरिंग करायचं आहे म्हणजे झालं, बाकी तयारी झाली.
झालं. हां. बहुतेक भाज्या शिजल्या जातात.
दही ॲड केलं आहे. भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. दही पण ॲड केल्यानंतर मीठ वगैरे घातलंस का?
घालायचं मी.
मीठ घालायचं आहे. मीठ घातलं आता. आम्ही लेअरिंग करतोय तर टोप मोठा घेतलाय. गावाला आम्हाला बिर्याणीचा एक टोप आणायचा आहे.
एकच लेअरिंग करू का?
हा एकच कर,
का दोन करू?
दोन कर, एक कर आणि त्यावरती अजून एक कर, बस.
मीठ बरोबर होतं ना?
परफेक्ट आहे ते.
घी घालूया.
घे. मेन म्हणजे आग आहे.
काहीतरी स्पेशल नवीन काहीतरी करायचा प्रयत्न. बिर्याणी का आपण करतोच.
आत्ता मस्त वाटतंय. आत्ता काहीतरी जरा रंग आलाय.
काजू असते ते आणखीन एकदम दम.
मजा आली असते. बाकी सगळ्या मगाशी झालेले सगळे साहित्य ऍड करून मस्त दम मारूया त्याला. झाकण मारून पुढे चुली ठेवा की इथे ठेवूया?
चुलीवर ठेवते, चुलीवर.
चुली ठेवा, मस्त मंद आचेवर होईल.
हां, चुलीवर ठेवते.
ए बेबीला चॉकलेट आणलं की नाही तू? अरे ये बेबीला काय आणलास तू गिफ्ट?
झालं झालं आता.
चॉकलेट. चॉकलेट कुठे आहे?
हॅपी बर्थडे माय जान.
बर्थडे गर्ल तयार होते.
बर्थडे आहे. 10 वर्षाची झाली आमची प्रांजू. खूप खूप शुभेच्छा त्या तिला ना.
हे नाश्ता फरसान चॉकलेट आणलाय आणि थंड असणार आहे. Happy birthday birthday girl.
Thank you.
तिकडे माम्याचा आला त्यांना जाऊया.
माम्यांना भेट, आजीसना भेट सगळ्या. तर आता केक कटिंग करून घेतोय. सगळी तयारी झालेली आहे आणि वर्षाच्या मामी सगळे, कारण तिचा आजोळ इथेच आहे, तर ते सगळ्या प्रांजूच्या आजी, अजून आत्या पण आमच्या गावातच आहे, ते पण आता येतात. त्यांची म्हणजे आत्या भाऊचं मुलं सगळे आलेले आहेत. मामी येऊन गेले, आता परत येतात. तर आता चला पटापट केक कटिंग करून घेऊया, कारण गावाला लवकरात लवकर जेवतात. तर 8:30 वाजलेले आहेत. चला जाऊया केक कटिंग करून घेऊ.
Bye bye.
Happy birthday.
Thank you.
नंदाईला द्या. ते दोघी पोरी घ्या त्या.
झाली पडा बघता बघता.
10 वर्ष कशी झाली माहित पडला काय?
हो.
ए पोरींनी या.
बाजू झाले त्या म्हणजे
ये आवनी या.
बस ये ऐश्वर्या, फक्त तांदूळ लगानो वर.
हा
बस.
बरोबर.
हा चला
चलो स्टार्ट.
कार्टून कर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranju, happy birthday to you.
Happy happy बेबीच्या बर्थडेचा पल्लूला मिळालाय केक.
हा हा तुला म्हणजे
नाही खा खा काय.
कोण खात नाही का? राजा कुठे गेला एवढा?
अजा कुठे गेलाय? अजा काय झालाय?
मोठी झालीस ना?
मग एक वर्षाने, एक एक वर्षा मोठी होत राहते आता एक वर्षाने.
10 वर्ष झाली पाणी वाटते.
आधीच्या त्या पण पड, नंदाईच्या पड, प्रांजू नंदाईच्या पड, सगळ्यांच्या पाया पड.
अजून कुठे गेला? सगळ्यांच्या पाया पड, तुझ्या आजीच्या पड, ते आजीच्या पड.
हा नंदाई थांब, तिकडे पाय पड.
थांब, इकडे पाया पडताय ना.
अजून येईल तो नंतर.
तो कुठे गेला हा?
इकडे इकडे आता
त्या धन्यवादच्या.
जनेश तर मेन एकदम आहे बॉस. त्या तिकडं साखरेच्या आजीच्या. नाश्ता देऊन झालाय आता आणि इकडे आता थंडा घेऊन झालाय आम्ही. केक पण प्रत्येकाला वाटायचा आहे शेजाऱ्यांना वगैरे. अजून
घे घे पहिला आहे का हळू घे.
घरी तयार केलेला आमरस, घट्ट घट्टा ओरिजिनल रत्नागिरी हापूस आंबा, त्यापासून आमच्या घरचेच आंबे आणि पुऱ्या केल्यात.
वाट द्या पोरांना वाट.
आणि बिर्याणीला मस्त दम पण लागला आहे बघा, गरम गरम एकदम एक नंबर. वरती बघा भात कसा वरती आहे ना, मग फुललेला परफेक्ट दम. या इकडे पुऱ्या केल्यात, मुलं बसली जेवायला.
एवढूसा आगे तुला एवढू.
हे आमरस सगळ्यांनी खायचा मस्त.
इकडे बसव नाही
हा संपेल तेवढा खा.
इकडे इकडे
इकडे बस बाबू.
पंगत बसलेली आहे, आमरस पुरी आणि भाजी पण आहे. आणि आता नंतर परत मग बिर्याणी राईस पण असणार आहे. हा लेट झाला वाटतं त्यांना.
अरे
हा ठेव ठेव.
मस्त लागला ना एकदम,
हो छान.
एकदम परफेक्ट झालंय बा, छान झालंय. आता हे सगळेजण जेवल्यानंतर आम्ही बसणार नंतर. आणि भरपूर म्हणजे आम्हाला सगळ्यांना पुरेल अशी एवढी परफेक्ट झालेली आहे बिर्याणी. नेमका प्रांजूचा बर्थडे गुरुवार आहे, त्या दिवशी झाला आहे, त्यामुळे नाहीतर आपण मस्त सेलिब्रेशन केलं असतं काहीतरी कोळंबी बिर्याणी नाही तर काहीतरी.
गुरुवार आहे ना? हो. चिकन बिर्याणी वगैरे.
पाणी असं थंड पाणी जमल ना.
नेक्स्ट टाइम करूया परत कधी सेलिब्रेशन. आता आहेत मुलं अजय वगैरे, नंदा वगैरे, आम्ही कधी करूया पार्टी. आमची टिफिन अजून आगोटा बाकी आहे. ह्या वर्षी आगोटा झाला ना आपला.
हो. नाही नाही, जेवायला या. प्रांजूच्या बर्थडेचं जेवण आहे, बिर्याणी आहे. अजात आलाय.
या जेवायला
जेवण खाऊन झाले सगळेजण, तर जरा वट्टीवर बसून गप्पा मारतायत.
गप्पा
रात्रीची वेळ आहे बघा, काळोख झालंय, सगळं झालंय, आटपलंय.
सगळे गेले जेवण खाऊन
कसं वाटलं आई बर्थडे सेलिब्रेशन घरच्या घरी
मस्त घरच्या घरी व्यवस्थित झाला.
मस्त वाटलं.
साध्या पद्धतीने आपण?
आता 10 वर्षांपूर्वीच आमच्या घरी बड्डे झाला.
हां हां, 10 वर्षाची झाली.
लहान होती तेव्हा झाला होता बड्डे. मग नंतर मुंबईला बनवायची, घरी बड्डे करायची.
हां, प्रांजूचा जन्म आपल्या इकडेच झाला ना घरी, इथं गावीच
हो, इकडे झाला.
गावाला.
झाले तिचा जन्म प्रांजूचा, त्याच्यामुळे तिचा 10वा बर्थडे पण गावीच सेलिब्रेशन झालाय, छान वाटलं.
हो.
मस्त झालं. आम्ही मुंबईत जाणार होतो, पण म्हटलं अजून एक हप्ता आहे तर निवांत करून नंतर जाऊ.
हां. इकडं आई पण आहे. आईला कसं वाटला? इकडे आपल्या नंदाई पण आहेत.
नाही,
नंदाई आमच्या असतात छोट्या मोठ्या कार्यक्रमात. इकडे आज्या पण बसलाय.
नाही.
किती दिवस झाले गावाला?
महिना झाला, 1.5 महिना.
छान वाटतंय ना?
अजून बरंच झाला.
भरपूर दिवस झाला.
गावातनं पाय काढायचं वाटत नाही ना?
नाही नाही.
रान्ना पण आलाय सध्या, छान वाटतंय.
हा, मस्त.
आता कुठल्या बेत करायचंय आता गावचे?
आता पुढे काय गावा मुंबईला जायचं आपल्याला,
पार्टी करायची.
हां
कधी काही कुठे तरी बेत करू आपण.
हां, तेच आगोटा वगैरे
पार्टी.
हा.
बाकी आहे ना?
आगोटा करूया.
आता इथे जायचा एक दिवस
आगोटा आमचा कसा पूर्ण वलीचा असतो.
कुठे जायचा?
दिवण कळ्या.
दिवणगड नाही, खेतूरपालावर.
अरे कळ्यावरचा गणपती बघाय.
हा, कड्यावरचा गणपतीचा बेत करायचा आहे. आई आमच्या मध्ये मध्ये कॉमेडी करत असतात.
दिवस कड्यावर
आईंची इच्छा आहे कड्यावरचा गणपती बघायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत बेत करता. त्या गेला नाही ना कधी?
नाही.
हा, त्याच्यामुळे करूया ना.
गेलोच नाही कधीच.
कधीच नाही गेल्यात म्हणून म्हणते जाऊया,
जाऊया,
मी नाही गेलो तिकडे.
म्हणून म्हणते जाऊया.
जवळच आहे.
हा, नंदाई पण येणार आहेत. आजा येणार ना?
हो. जाऊया जाऊया.
हा, चला सगळ्याजण एक ट्रिप करू, मस्त फॅमिली ट्रिप, देवदर्शन ना.
करूया.
हो,
बड्डे गर्ल काय करते, झोपली का?
झोपली
बड्डे गर्ल झोपलीस काय? बड्डे गर्ल, बर्थडे सेलिब्रेशन कसा वाटला?
जेवढा
तर मंडळी बघितलं तर आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून प्रांजूचा वाढदिवस आम्ही आमच्या घरी साध्या पद्धतीने साजरा केला. आम्ही गावाला असल्यानंतर गावच्या पद्धतीने तो सेलिब्रेशन केलेला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आमची एक मेमरी एक स्टोअर केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. लॉकडाऊनमध्ये जेव्हा गावी होतो ना त्यावेळेस केलेला, त्या मावशी, त्याचे काका आणि मी त्यावेळेस कोळंबी बिर्याणीचा बेत केलेला.
हो,
तर ह्यावेळेस व्हेज बिर्याणी केलेली आणि शेजारी पाजारी सगळे इथे मामी आलेले, सगळे सगळे ते नात्यातली माणसं जवळची आलेली आणि थोडक्यात सेलिब्रेशन झालेलं आहे.
veg biryani.
मुलांची जी इच्छा असते की बड्डे करावा, तर केक आणण्यासाठी सकाळी गेलो प्रज्ञूला घेऊन.
बरोबर.
तर दिवसभराचा सगळा हा व्हिडिओ होता. घरी छान जेवण म्हणलं तर प्रत्येकाच्या घरी असं काय ना काय ते होत असतं फंक्शन छोटे मोठे, तर आम्ही ते केले आणि आमरस वगैरे मुलांना सगळ्यांना आवडलं आणि बिर्याणी पण छान झालेली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.
Bye bye.